सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण जर लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांचा जोरदार प्रचार करेन. ते मोठ्या भावासारखे असल्याचं शिवसेनेचे नेते किरण सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा. रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत. त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नारायण राणे साहेब, नंतर इतर सर्व आमदार नितेश राणे, शेखर निकम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल. आणि मला असं वाटतं की रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरात जोरात करेन. ती मोफत प्रसिद्धी मिळण्याकरता येते, खरंच मोफत प्रसिद्धी मिळण्यासाठी, नाहीतर कशाला तुम्ही आज आला असतं माझं शूटिंग घ्यायला.
सोशल मीडियावरती असं एक येतं की दोस्तीमध्ये कुस्ती.
नाही नाही, बिलकुल.
पण तुम्ही देखील इच्छुक आहात या लोकसभेसाठी. पक्षानं जर तुम्हाला हे दिलं, तिकीट दिलं तर तुमचं काय निर्णय असेल?
100% निवडणूक लढवणार. हे बघा, आज सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचं, निलेश राणेंचं, नंतर नितेश राणेंचं, रवींद्र चव्हाण साहेबांचं, केसरकर साहेबांचं, तसंच राजन तेली साहेबांचं हे काय म्हणतात त्याला, वर्चस्व आहेच. त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ, हा निर्णय मला मान्य असेल.
शिवसेना आणि भाजपमध्ये लोकसभा आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामध्ये रस्सीखेच सुरू झालेला आहे.
बिलकुल नाही. आणि रसिकेत चालू असले तरी वरती बघणारे आहेत ना, भावाप्रमाणेच आहे. त्यांनी झालं काय, उद्याने झालं काय, मी झालं काय, हे एकच आहे, काही फरक नाही.
या संदर्भात उदय सामंत तुमचे बंधू आहेत, त्यांच्याशी काही चर्चा वगैरे काय झाली का?
नाही नाही, काही चर्चा झाली नाही. पण आज एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. शेखर निकम साहेब याचं चिपळूण मतदारसंघावरती वर्चस्व आहे. तसंच उदयकडे हा मतदारसंघ, रत्नागिरीचा मतदारसंघ उदयचं वर्चस्व आहे. लांजा राजापूरमध्ये आपण डेव्हलप करूच, जरी आज तिथे कोणी आपला नेतृत्व नसलं तरी. देवगडमध्ये नितेश राणेंचं वर्चस्व आहे. निलेश राणे जोमाने काम करतात कुडाळ मालवणसाठी आणि केसरकर साहेब आणखी राजन तेली साहेब या सगळ्यांचं पाठबळ जर असेल तर महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी सीट निवडून येतील. आणि राणेसाहेबांनी असं मला, रवी चव्हाण साहेबांनी मला सांगितलेलं आहे.
रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांचा प्रचार जोरदार करणार का?
100%.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.